काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी मंगळवारी मुंबई या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान पक्षप्रवेशानंतर पोटे यांनी दिलेली ही पहिली प्रतिक्रिया पाहूयात. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. काँग्रेसचे शहर अध्यक्ष तर श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी मंगळवारी मुंबई इथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. त्यामुळे श्रीगोंद्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोटे यांनी पक्षप्रवेश का केला, यापुढे पोटे यांची रणनीती काय असणार आहे, या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुहास कुलकर्णी यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
श्रीगोंदा नगरपालिकेच्या राजकारणातलं चर्चेचं नाव म्हणजे मनोहर पोटे. आत्ताच त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नक्की त्यामागचे कारण कोणते आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण पक्षप्रवेश केला, नक्की कोणते कारण होते पक्षप्रवेशासाठी?
पक्षप्रवेश करण्याचं कारण म्हणजे असं की अडीच वर्ष मी नगराध्यक्ष असताना जे अडीच वर्ष काम केलं त्याची पावती म्हणून जनतेने माझ्या मिसेसला शुभांगी पोटेला जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथराव शिंदे साहेब हे यांच्याकडे नगरविकास खातं होतं. त्या कालावधीमध्ये अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चितपणे त्यांनी श्रीगोंदा शहरासाठी भरीव असा निधी देण्याचं काम केलं. त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्यांच्याकडं कार्यकर्त्याला ताकद देण्याचे हा जुना अनुभव मला त्यांच्यापाशी थोडासा अनुभव अनुभव आला, चांगले अनुभव आले. त्या दृष्टिकोनातून गेल्या लोकसभेनंतर किंवा लोक एक वर्षभरामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडल्या, लोकसभेला काय घडामोडी घडल्या, लोकसभेला आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर होतो आणि विधानसभेला आम्हाला अपेक्षा होती की राहुलदादांना महाविकास आघाडीचं तिकीट मिळेल, परंतु राहुलदादाला महाविकास आघाडीचं तिकीट मिळालं नाही, त्यांना अपक्ष उमेदवारी करावी लागली. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर राहिलो. आणि आता सध्याचं जर चित्र पाहिलं तर महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि उद्या नगरपालिकेचे इलेक्शन असतील, सामोरं जायचं असेल किंवा शहराचा विकास डोळ्यासमोर ठरवा ठेवायचा असेल तर नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून नगरविकास खातं महत्त्वाचं असतं. त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबांना भेटलो, त्यांच्याशी सर्व चर्चा केल्या. त्यांनी जेव्हा आपल्याला आश्वस्त केलं की तुम्ही पक्षप्रवेश करा, तुम्हाला आम्ही शहर विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, तेव्हा आपण त्यांच्याबरोबर जाण्याचा तातडीने निर्णय घेतला आणि इथून पुढे त्यांच्याबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचं ठरवलं आहे.
एकंदरीत मध्यंतरी नगरपालिकेमध्ये काम करत असताना आपले सहकाऱ्यांनी आपल्याला कुठेतरी विरोध दर्शवण्याचं काम केलं होतं, ते देखील शिंदेच्या शिवसेनेमध्येच आहेत आणि आपण देखील आता त्या शिवसेनेमध्ये गेलात. जाण्यापूर्वी त्या सहकाऱ्यांसोबत काही चर्चा झाली होती का?
नाही नाही मागे ज्या घडामोडी घडल्या, जे शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले ते कालच्या नगर विधानसभेच्या इलेक्शनला कोणाचा प्रचार करत होते? त्यांनी उबाठाच्या उमेदवाराचा प्रचार केला. याचा अर्थ त्यांनी शिवसेना, शिंदेची शिवसेना सोडली. त्यांनी महायुतीचा धर्म मरून बीजेपीच्या उमेदवाराचा प्रचार करायला पाहिजे आणि त्यांच्याशी माझी चर्चा करायचं काही कारण येत नाही. ते काय नेते वगैरे नाहीत, ते माझ्या पॅनलला, माझ्या खाली नगरसेवक म्हणजे नगराध्यक्षांच्या पॅनलला नगरसेवक म्हणून ते निवडून आले, त्यामुळे तो विषय नाही, त्यांच्याबरोबर चर्चा करायचं काही झालेली नाही, काही विषय पण नाही.
अं, ज्यावेळेस तुम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटले त्यावेळेस त्यांनी तुम्हाला भविष्यासाठी काही शब्द वगैरे दिलेला आहे का?
त्यांनी सांगितलंय तुम्हाला जी काय ताकद लागेल ते आम्ही देऊ, निधी शहरात शहर विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, तुम्ही शहरासह तालुक्यात शिवसेनेची ताकद कशी वाढेल याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि निश्चितपणे उद्याच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा कसा फडकेल असेच आमचे प्रयत्न राहणार.
सध्याला महायुतीमध्ये अं, शिंदे सरकार देखील आहेत, अं, कसं पाहता मग आज समजा उद्या नगरपालिकेची निवडणूक लागली तर तिकिटासाठी आपण प्रयत्न करणार का कसं?
कुठल्या तिकिटासाठी?
शिंदे शिवसेना शिवसेना शिंदे गटाला तिकीट मिळावं अधिकृत.
म्हणजे नगराध्यक्षपदाचं पॅनलच करायचं शिवसेनेचं म्हटल्यानंतर विषय काय? शिवसेना शिंदे सध्या नगर उद्या राजकारण काय काय घडामोडी घडतात, नगरपालिकेचे इलेक्शन लागल्यानंतर काय सिच्युएशन निर्माण होती की ते उद्या उद्याचा काळ ठरवेल, परंतु आज तरी आमचा निर्णय शिवसेनेचा सेपरेट पॅनल करण्याचा निर्णय शंभर टक्के आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.